मैत्रिणींनो, थंडी सुरू झाली आहे. तुम्हाला सुद्धा एक प्रॉब्लेम सगळ्यात जास्त जाणवतोय, तो म्हणजे तुमचे ओठ फुटतायत, त्याला आपण डबल lips वगैरे वगैरे म्हणतो, तशा प्रकारे झोंबायला सुरुवात झाली आहे, रॅशेस यायला सुरुवात झाली आहे, ओठाची कातडी निघायला सुरुवात झाली आहे. मग अशा वेळेस आपण नेमकं केलं काय पाहिजे, कुठले क्रीम्स वापरले पाहिजेत, घरातल्या वापरल्या पाहिजेत की बाहेरच्या, असे खूप प्रश्न तुम्हाला पडले असतील. पण थांबा, याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिली गोष्ट, हिवाळ्यामध्ये अशा कुठल्या 3 सवयी आहेत ज्या आपण वेळीच थांबवल्या तर ओठाचे जे आपल्याला प्रॉब्लेम जाणवत आहेत ते प्रॉब्लेम जाणवणार नाही. त्यामधलं पहिलं म्हणजे ओठांवर जीभ फिरवू नका. शक्यतो आपल्याला झोंबायला लागलं की आपण आपोआप जिभेनी आपल्याला असं वाटतं की आपण थोडंसं त्याला मॉइश्चराईज करावं, पण ते अत्यंत चुकीचं आहे. कारण आपली जी लाळ आहे, जी आपली सलायवा आहे, ती ओठांवरचा जो ओलावा आहे ना, मॉइश्चर आहे ना, ते अजून जास्त शोषून घेते, ज्यामुळे ओठ जास्त कोरडे पडतात. त्यामुळे आजपासून ही जी तुमची सवय आहे त्याला पहिले टाटा बाय बाय करा. नंबर 2, फाटलेली त्वचा ओढू नका. बरेचदा आपल्याला दातानी, हातानी, नखानी थोडीशी त्वचा ओठावरची निघाली की ती काढायची सवय असते, पण त्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं, रक्त येऊ शकतं आणि तुमची जी ओठाची त्वचा आहे ती डॅमेज होऊ शकते, काळी पडू शकते. त्यामुळे असं काही करू नका. तिसरी गोष्ट ती म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजकाल मॅट लिपस्टिक लावण्याचा खूप मोठ्या प्रमाणात शौक आहे, खूप मोठ्या प्रमाणात त्या लावतात. पण शक्यतो हिवाळ्यामध्ये मॅट लिपस्टिक लावू नका, कारण आपली त्वचा ऑलरेडी कोरडी पडलेली असते. थंडीमध्ये मग तुम्ही मॅट लिपस्टिक लावले की जास्त क्रीज ओठावरती निर्माण होतात, त्यामुळे ते शक्यतो तुम्ही करू नका. त्यानंतर आता हे जे ओठ आहेत हे थंडीमध्ये बाहेरच्या वातावरणामुळे डॅमेज हे होणारच, मग ते रिपेअर करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात पहिला उपाय तो म्हणजे साखरेचा स्क्रब बनवायचा. आता साखरेचा स्क्रब म्हणजे काय, तर घरी आपली साखर असते, ती साखर थोडीशी बारीक करा, दाणेदार करा, एकदम त्याला आपल्याला पावडर नाही करायची आहे. ती 1 चमचा पावडर घ्या साखरेची आणि त्या साखरेच्या मिश्रणामध्ये थोडंसं मध तुम्हाला ॲड करायचं आहे. छान ते मध आणि ती जी जे काही तुम्ही मिश्रण बनवणार आहात ते मिक्स करा आणि 1 मिनटं हलक्या हातानं ओठांवरती मसाज तुम्हाला करायचा आहे. त्याच्यामुळे तुमची जी ओठांची त्वचा आहे ती एक्सफोलिएट होईल आणि साध्या पाण्यानं नंतर धुवून टाकायचं आहे. हळूहळू ओठाच्या त्वचेचा पोतसुद्धा सुधरेल आणि जे काही डेड स्किन आहे ती सुद्धा निघून जाईल. दुसरा एक उपाय आहे ते म्हणजे तुम्ही तूप लावू शकता. तूप खाऊन रूप येतं असं आपल्या आधीपासून म्हटलं गेलेलं आहे, आपली आजीनी आपल्याला ही गोष्ट सांगितलेली आहे, तेच आपल्याला करायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी फार तुम्हाला काही तामझाम करता येत नसेल तर शुद्ध तूप किंवा ताजी साय असते ती थोडीशी तुम्ही मिश्र म्हणजे अशी हाताला बोटाला अशी थोडी बारीक करा आणि ती ॲज अ बाम म्हणून तुम्ही लावू शकता. रात्रभर ती तुमच्या ओठांवर ठेवली की ओठ तुमचे फाटलेले जे असतात ते रिपेअर होतील आणि छान त्वचा इव्हन टोन दिसेल. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे नारळाचं तेल. नारळाला आपल्या आयुर्वेदामध्ये आपल्या स्किन केअर आणि हेअर केअरमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. नारळाचं तेल जे आहे ते सुद्धा तुम्ही रात्री लावू शकता.
दिवसातून 2 ते 3 वेळा ही गोष्ट तुम्ही करू शकता. छान मसाजही तुम्ही करा, रात्री ते लावा आणि झोपून जा. अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी यामध्ये आहे, त्यामुळे मॉइश्चर टिकवून ठेवण्याची सुद्धा जी प्रॉपर्टी आहे ती त्यामध्ये असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. आता त्यानंतर तुम्ही स्क्रब केलं, तुम्ही काही गोष्टी बंद केल्या, पण दररोज दैनंदिन तुमच्या जीवनामध्ये डेली रुटीनमध्ये कशा प्रकारे तुम्ही ओठांची काळजी घेतली पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं तो म्हणजे आपण लिप बाम वापरू शकतो. ओठांना मॉइश्चराईज करण्यासाठी किंवा निरोगी ठेवण्यासाठी एक बेसिक रुटीन तुम्हाला फॉलो करायचं आहे. त्यामधलं पहिलं म्हणजे असा लिप बाम निवडा ज्यामध्ये SPF आहे. हिवाळ्यात सुद्धा सूर्य असतो, त्यामुळे SPF 15 असणारे वगैरे लिप बाम असतात, ते तुमच्या त्वचेला मॉइश्चराईज सुद्धा करतात आणि सन डॅमेजपासून सुद्धा वाचवतात. नंतरची गोष्ट आहे ती म्हणजे झोपताना जरा जाड बाम म्हणजे पेट्रोलियम जेली आपली जी असते किंवा शिया बटर वगैरे असतं, ते जर तुम्ही लावलं तर जास्त मॉइश्चराईज तुमचे ओठ व्हायला फायदा होणार आहे. तिसरं म्हणजे भरपूर पाणी प्यायचं आहे. आपल्या सगळ्या शरीरावर जिथे जिथे त्वचा आहे त्या त्वचेला पोषण सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर देतो तो म्हणजे पाणी. त्यामुळे भरपूर पाणी प्या. त्यानंतरची एक महत्त्वाची टीप आहे, तुम्ही पाणी पिणार तर आहात, पण जेव्हा आपण तोंड धुतो तेव्हा सुद्धा आपल्या ओठांचा जो भाग आहे तो सुद्धा हलक्या हातानं पाण्यानं तुम्हाला छान डॅप करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती पाणी थोडंसं मारून त्याला मसाज करा फक्त पाण्याने हलक्या हातानं, आणि त्यानंतर तुम्ही लिप बाम लावा. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ओठांची काळजीसुद्धा घेऊ शकता. त्यामुळे यंदाचा जो हिवाळा आहे, यंदाची जी थंडी आहे ती कुठल्याही प्रकारे डॅमेज ओठांनी तुम्ही घालवू नका. या स्टेप फॉलो केला तर तुमचे ओठसुद्धा हेल्दी राहतील, ती त्वचासुद्धा हेल्दी राहील. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.